आप देख रहे हैं सक्षम भारत टीव्ही. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTV मध्ये स्वागत करतो आहे. नगरपंचायत बहादुराच्या वतीने आपण पाहू शकता, इथं सेवा पंधरवाडा या कार्यक्रमाअंतर्गत नगरपंचायत बहादुरा समोरील समाज भवनामध्ये इथे एक शिबिर ठेवण्यात आलेलं आहे RL संबंधाने, की ज्यांचे RL चे प्रोसिजर पूर्ण झालेले आहेत. आज या ठिकाणी जवळ 100च्या जवळपास डिमांड पण दिल्या गेलेल्या आहेत आणि सोबतच जे काही कागदपत्रे RL साठी जमा करायचे आहेत ते कागदपत्रे या पंधरवाडा या कार्यक्रमाअंतर्गत आज बहादुरा, स्पेशली बहादुरा ग्रामवासियांसाठी आज इथं शिबिर आयोजित केलेलं आहे. यानंतर नंतरचा शिबिर हा खरबीवाल्यांसाठी आणि 1 तारखेला गोनी सिंग यांच्याकरता असा हा 3 दिवस कार्यक्रम जो आहे हा राहणार आहे. आणि RL करिता जे लोकांना समस्या आणि कागदपत्राची तडजोड जी करायची आहे त्याकरता त्यांच्या सुविधेकरता हा जो एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आतापर्यंत 500च्या वर लोकांनी आपले कागदपत्रे जमा केलेले आहेत. आणि विशेषतः म्हणजे पटवारी साहेब, जे बरेचदा असे म्हणतो आपण पटवारी साहेब आपल्याला दिसत नाही कार्यालयामध्ये, पटवारी साहेब आज दिवसभर या शिबिरामध्ये उपस्थित आहेत आणि प्रत्येक व्यक्तीला ते त्याच्या लेआउटचा सातबारा नकाशा जो आहे, जे त्यांच्याकडून देण्यात येणारे कागदपत्रे आहेत, हे तुरंत याच ठिकाणी देत आहेत. जाणून घेऊया परत काय काय कार्य, किती किती लोकांनी आतापर्यंत या ठिकाणी येऊन आपले कार्य पूर्णत्वात आणले आहेत, हे माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी राजेंद्र चिखलखुंदे, मुख्याधिकारी तथा प्रशासक, नगरपंचायत बहादुरा. आज आपण सेवा पंधरवाडा अंतर्गत राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या जयंतीच्या अनुषंगाने नगरपंचायत बहादुरा हद्दीत एक RL कॅम्पचे आयोजन केले आहे. हे अशा पद्धतीचे आम्ही 3 ठिकाणी 3 दिवस RL camp ठेवलेले आहे. आजचा मौजा बहादुरा येथील लोकांकरता हा RL camp होता. या RL कॅम्पचा उद्देश हाच होता की नागरिकांचे अर्ज जागीच एकाच ठिकाणी कलेक्ट करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ती माहिती पोहोचवणे आणि जास्तीत जास्त लोकांना लगेच RL उपलब्ध करून देणे. तर आज जवळपास आमच्याकडे या RLच्या स्वरूपात 500पर्यंत अर्ज येईल याचा एक अंदाज आहे. आणि त्यापैकी जे लोक आज सर्वच लोकांना नाही परंतु एक 100 लोकांना डिमांड देऊन ज्यापैकी ते 100पैकी जितके काही लोक ते डिमांड भरेल त्यांना आम्ही आजच RL प्रदान करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि अशा पद्धतीचा पुढील जो कॅम्प आहे तो शनिवारी खरबी येथे आयोजित केलेला आहे आणि तिसरा जो कॅम्प आहे आपला 1 तारखेला पुढल्या बुधवारी तो आपल्याला गोनीसीम या क्षेत्रामध्ये आपण आयोजित केलेला आहे. तर या तिन्ही कॅम्पमधून जास्तीत जास्त लोकांना RLच्या माहिती पुरवणे, त्यांच्यापर्यंत RL संदर्भातले जे काही त्यांचे संभ्रम आहेत, ते डाऊट आहे ते क्लिअर करणे आणि जास्तीत जास्त लोकांचे येथे आपण 1 ते 1.5 महिन्यात कशा पद्धतीनं एक कॅम्प लावून किंवा इतरही याला म्हणजे जास्तीत जास्त लोकांचा सहभाग घेऊन आपण किती लोकांना फास्ट जलद गतीने RL देण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून करण्यात येणार आहे नगरपंचायत बहादुराच्या वतीने.
कॅम्पमध्ये काही कागदपत्राची जे पूर्तता सुद्धा करून देण्यात, जसं की नकाशा झालं या मग कप्रत झाली, ते सुद्धा?
हो, बरेचसे कागदपत्र जे आहे लोकांकडे नसतात. जसं आता त्यांना सातबारा हवा असतो, तो तलाट्यांना आपण इथेच बोलवलेला आहे. त्या कॅम्पमध्ये त्यांना लागणारा सातबारा, त्यानंतर त्या गाव नकाशा, त्यांची प्रत किंवा जेही काही त्यांचे रिनंबरिंग पर्चा, म्हणजे ज्याही गोष्टीची त्यांना इतर डिपार्टमेंटकडे जाऊन हे खेटे घालावे लागतात, तर ते या कॅम्पमध्ये आपण त्यांना ती जागीच सर्व्हिस सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
मोजमापचा जो दर जो आहे, हा दर काय निश्चित झालेला आहे?
आपल्याला मोजमापचा जो शासकीय दर देण्यात आलेला आहे त्याच दराप्रमाणे आपण लोकांकडून मोजणीची आकारणी करत आहे आणि कप्रत आपण नगरपंचायतच्याच माध्यमातून त्यांना मोजणीची फीज वगैरे भरत आहे. त्याच्यामुळे लोकांना त्यांचा अतिरिक्त भुर्दंड आपण देत नाहीये. आणि RLचे जे दर आहे ते जे बेसिक दर आहे, शासनाने जे काही गाईडलाईन्स दिलेले आहेत त्यानुसारच ठरतात. त्याच्यामुळे कुठेही ते दर हे अवाजवी नाही आहे. बहादुरा मौजा बहादुराबद्दलचं बोलायचं झालं तर आपल्याला 30 ते 35 रुपयाच्या दरम्यानच ते दर मिळणार आहे. पण त्यांचा जर प्लॉट हा R3 एरियामध्ये असेल तर त्यांना अतिरिक्त 15 रुपये पर स्क्वेअर फीट हे डिमांड नगर परिषदच्या वतीने देण्यात येणार आहे.
जसं बेसा नगरपंचायतवाल्यांनी बोर्ड लावलेला आहे की RL 50 रुपये प्रति स्क्वेअर फुटाचा फरक, असं काही आपल्याकडे फरक आहे?
हा, आपल्याकडे ऑलरेडी तसं झालेलं आहे. मी मागच्या 15 दिवसापूर्वी एक व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल केला होता आणि ज्यात मी स्पष्ट सूचना दिल्या होत्या की कोणीही लेआउट धारकाकडून, म्हणजे कोणत्याही प्लॉट धारकाने लेआउट धारकाकडून किंवा इतरही दलालाच्या माध्यमातून RL न करता डायरेक्ट नगरपंचायतला अप्रोच होऊन नगरपंचायतच्याच कर्मचाऱ्यांच्या वती डायरेक्ट फाईल सबमिट करून RL करून घेण्यात यावे. यामध्ये त्यांचा दर मी जसं सांगितलं की आमच्याकडे 35 रुपयाच्या वरती कोणालाही दर लागणार नाही. याच्या आम्ही बोर्ड किंवा व्हिडिओ बनवून हे सर्व यांची सोशल मीडियावर आम्ही ॲडव्हर्टाइजमेंट केलेली आहे त्यांची.
घरकुलासंबंधी सर एक प्रश्न होता की घरकुल पहिला फेजचा घरकुलाचा टप्पा पार झालेला आहे, बऱ्याच संख्येने फॉर्म आलेले आहे.
हो. हो.
दुसऱ्या फेजसाठी तयारी झालेली आहे, काय त्याची प्रक्रिया आहे?
हो, आमच्याकडे घरकुलाचं पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही 84 लोकांचं शासनाकडून आम्हाला अप्रुव्हल मिळालेलं आहे. त्यापैकी 42 लोकांना आज आम्ही मंजुरी आदेश पण दिलेला आहे, जे बहादुरा एरियातील होते. खरबी एरियातील लोकांचे मंजुरी आदेश आम्ही खरबीच्या कॅम्पमध्ये देऊ. गोनीसीमधल्या एरियातील लोकांचे मंजुरीचे आदेश आम्ही त्यांना तेव्हा प्रदान करू. आणि यानंतरही जवळपास आमचे 100-200 लोकांचा अजून टप्पा 2 करता RL म्हणजे सॉरी, पंतप्रधान आवास योजनेचा DPR बनवण्याची तयारी सुरू आहे.
म्हणजे लोकांना तुम्ही या माध्यमातून आवाहन करू शकता की की आताही घरकुलचे फॉर्म भरण्याचे फॉर्म जे आहेत ते निरंतर सुरूच आहेत?
हा, घरकुलचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया ही निरंतर आहे, ती कधीच बंद झालेली नाही किंवा जवळपास शासनाकडून वरच्या स्तरावर जेव्हापर्यंत ते सॉफ्टवेअर बंद होत नाही किंवा तिथून फॉर्म घेणं स्वीकारणं बंद होणार नाही तेव्हापर्यंत ते सुरूच राहणार. आणि याच्यामध्ये तर सरळ सरळ घरकुलाच्या माध्यमातून लोक स्वतः पण अर्ज करू शकतात, त्या वेबसाईटवर स्वतः जाऊन पण अर्ज करू शकतात आणि लोकांनी केलेला अर्ज हा ऑटोमॅटिकली आम्हाला तो तिथे शो होतो आणि त्यांचा समावेश आम्ही आमच्या DPR मध्ये करत असतो.
आता सध्या कर वसुलीची काय स्थिती आहे आणि ज्यांच्याकडे कर थकबाकी आहे त्यांना तुम्ही काय सूचना देऊ इच्छिता?
कर वसुली आता आम्ही जवळपास आमच्या डिमांड पोहोचलेल्या आहे लोकांना, त्याच्यामुळे कर वसुली आता हे वाढेल. जवळपास आता आपण 20 ते 22 टक्क्याचा टप्पा ओलांडलेला आहे. तर या माध्यमातून मी तुमच्या माध्यमातून लोकांना हेच सांगतो की ज्यांच्याकडे कर बकाया आहे त्यांनी आपला कर निरंतर भरावा, यावर्षीचा कर याच वर्षी भरावा आणि 31 मार्चची वाट न पाहता तो तुम्ही या डिसेंबर महिन्यापर्यंत आपला कर भरावा अशी सर्वांना मी विनंती करतो. धन्यवाद.
असेच नवनवीन अपडेट्स नियमित बघण्याकरता सक्षम भारत टीव्ही SBTVला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर आपल्याकडे काही बातमी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom.